आता दत्त जयंती येणार आहे म्हणून कलर करायला घेणार आहोत आम्ही. आता पूर्ण कलर करायचा आहे. तर आता पत्रांना कलर करायला घेतलंय. इथं बसल्या मॅडम. एकादशी आहे आज आणि मम्मी बघा काय करते, आपलेच ब्लॉग बघत बसले. एवढं झालेलं आहे पण आता दिसत नाही, सकाळी समजेल.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आम्ही चाललो आहोत, दत्त जयंती आहे ना, तर त्याचे कार्ड वगैरे वाटायला चाललो आहोत. तर आता मी येतेच आपली गाडी बसून. बघू, आपली नंबर प्लेट पण आली आहे आता फायनली. मस्त वॉश करून घेते पटापट आणि आपण जाऊया. आणि मी आणि आता पप्पा चाललो आहोत, कार्ड वाटायला दत्त जयंतीचे. आणि तुम्ही पण सर्वांनी दत्त जयंतीला नक्की या. बाय. पहिला आलो कलंबोलीमध्ये, कलंबोली गावात आत्या आहे, आत्यांच्या इथं.
मी आणलंय बिर्याणी. मम्मीचा उपवास आहे. उपवास म्हणजे शुक्रवार आहे म्हणून ती खाऊ शकत नाही. आणि गाईज, आता आम्ही मंदिर जातो इथं. दीदी इथे करते. तर आता आमची दत्तांची पण तयारी झाली आणि आता आम्ही लावलाय 3 दिवस आधी पारायण. तर दाखवते. शेण सर्वला घेतले, आता अध्याय लावले आणि बाबा चालेल. तर आता आम्ही कोल्ड्रिंक प्यायला थांबलो.
त्या दुकान दाखवलं आता, दुकान फेमस आहे, दुकान बोर्डवरती असतो.
आवऱ्या पप्पा खातात माझा.
किती 25 बघा.
छान घ्यायला थांबलो आम्ही.
20 जाऊ.
पापड किती?
सामान घ्यायला समजा. आम्ही आता थांबलो इथशी आणि मग तिथं नवनाथांच्या मंदिरामध्ये पण गेलेलो आणि कार्ड वगैरे ठेवलं आणि आता सामान भरलं थांबले पप्पा.
नको नको, डायरेक्ट 5 किलो दूध कितीला पडेल? नको नको, ए सोपं आहे, नको नको, पण सोपं सोपं वाटतं ते.
नारळ वगैरे घेतो आम्ही आता. पप्पांना कपडे घालायला आणि विराचं झालं तर पप्पांचं.
काय कपडे घालले ट्राउझर घेतलं
आता आमचं सामान वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी, कारण का आम्ही सकाळी पारायण वाचलं तशीच लगेच सामानाला आलेलो आणि आता वाजले
नवरा बघायला
पण 3. तर भेटू घरी.
सारखे बा अजून आता उद्या परत यायचं आहे.
दत्त जयंतीला या. मामा भेटले ना मग तोंडराचं.
ए बघ कोण आहे मध्ये ना आजा आमंत्रण होता कोणा
आमचं सामान वगैरे भरून झालेलं आहे दत्त जयंतीचा.
तर आता पप्पाचं सामान घेऊन आलेले आहेत, केले आणि अशा प्रकारे सामान आणलेलं आहे.
ताडपत्री कमी कर.
लाईट पण आणलेली आहे.
मी दोघी नेणार. उचलतो आता. आलो बापले, आले बापले पांगली.
दत्त जयंतीचं सामान अजून थोडं कमी आहे ना मम्मी? अजून बाकी आहे. दम लागला, कांद्याचे गुण असले ना.
उद्या या जाते तिथं.
ते उलेकाचे मस्त उलेकर
मम्मी ते आता आम्ही चाललोय दूध वगैरे घेऊन.
बोल.
आता आम्ही चाललो कलंबोलीला सामान आणायला उद्याचा. चला.
तर आता खाली पण बसले पारायण वाचायला आणि नानूचा पण आत्ताच गेला. तर उद्या सर्वांनी दत्त जयंतीला नक्की या.
नाही, आजच उद्या दत्त जयंती आणि आजच आमची तब्येत डाऊन झाले. आणि आता मी चालले मंदिरात. दोन अध्याय लास्ट बाकी आहेत, 52 आणि 53 पप्पाने घेतले वाचायला. <clears throat> आता नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि तो पण मांडलेला आहे, तो उचलायचा आहे. आपण तिथे मंदिरात गेल्यावर भेटूया. बघू आता पप्पा पण वाचतात.
हे जे शिष्य झाले गृहस्थ केवळ दिना आपल्या.
तर 6:30 वाजलेत आणि मी दुपारनंतर जेवायला आता जेवतं. सकाळपासून टाईमच नव्हता जेवायला. मग इकडं जा तिकडं जा, या कर त्या कर, त्याच्यामुळं आता जेवून घेतो. आणि दीदी पण झाडू मारतं.
सगळे उद्या या दत्त जयंतीला. उद्या म्हणजे
हा, मग आपण सकाळी सकाळी
आम्ही हा vlog पण उद्या टाकणार आहोत.
सकाळी टाकणार आहेत दत्त जयंतीच्या दिवशी.
पण संध्याकाळपर्यंत या मग तुम्ही आमच्या इथे दत्त जयंतीला.
हा, संध्याकाळी यावं दत्त जयंतीला जेवायला. बाय, जेवून घेते मी आता. आत्या आले परत मोराला. पण आता आई इथे देवांची भांडी घासते.
त्या त्याला बसायला दिले का?
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.
थांबा अशा वा.
परत मोरायला या. अशा प्रकारे लाइटिंग लावलेले आहेत. आताच आमच्या आरती वगैरे पण झालेली आहे आणि आता आम्ही घेतल्यात रांगोळ्या काढायला. आम्ही तुम्हाला रांगोळ्या दाखवतो. त्यांना दगडा उचलायचं काम दिले आणि इथे रांगोळी काढते. आता याच्यावर डिझाईन वगैरे काढायचे, पूर्ण पट्टा वगैरे काढायचे. रांगोळी झाल्यावर आम्ही दाखवतो तुम्हाला.
आणि यांचा डिसिजन चालू आहे लाईट कसा लावायचा. एवढी गारली ही तू रांगोळी का काढतोस? दत्त जयंतीचे
लावायला इथे पूर्ण लाईट लावायचे आहेत. काका दमलं काम करून. नंदिनी हुआ.
रांगोळी का
बाहेरचे झालेले आहेत काढून, बाहेरचे झाले आहेत, आता आतमध्ये काढायचे आहेत. कोण कोण आले बघा. आई बाबा. हॅलो गाईज, सिंगामोरा लाईट वगैरे लावलेले आहेत मस्तपैकी. आता इथे सर्व माला वगैरे टांगायचे आहेत, माला लावायचे आहेत. यांचा अजून डिसाईड चालू आहे कुठं न्यायचे कुठं नाही. अरे कितना टाइम लगेगा तेरे को?
10 मिनिट.
अरे कहना क्या चाहते हो?
कॉफी आणले कॉफीवाल्याने. ए कॉफी प्या लवकर. जेवल्या बाबा? जेवल्या? आम्ही झाडू मारून घेतो. चुनेवाली चुना लावतो सगळ्यांना. अय काकू,
Control, control.
चुनावाली सगळ्यांना चुना लावत. हे लाईट वाला झाले ना दोघ जण लाईट लावतान. ए म्हणा दे
कॉपी वाला 10 रुपये निकालो चलो.
कॉफी पाहिजे की चुना? चुनावाली कॉफी पाहिजे.
तर आत्ता आम्ही आलो जेवायला, जेवतो वगैरे.
वाजले बघा किती.
वाजलं बघा 10:30. आता थोडाफार जेवतो आणि मग परत जातो. अजून आतमध्ये पण रांगोळी आणि देवांचे पण कपडे शिवायचे अजून हिला.
कपडे पण शिवायचे ना उद्याचं.
बसलो आता जेवायला. मला रेडी प्रोसेस चालू आहे, प्रोसेस चालू आहे. लाईट लावलं मस्त. बाय बाय, उद्या या. Bye bye. तर अशा प्रकारे आमची रांगोळी पण काढून झालेली आहे. याने काढली ना?
आणि अजून इथे चालू आहे सजावट. अजून हरवतान आणि आतमध्ये पण झालेलं आहे. हे बघा, झालेलं आहे आतमध्ये पण डेकोरेशन. जास्त काही केलं नाही, नॉर्मलच भारी वाटतं.
आता डेकोरेशन झालं काहीच. वाजलं कधी आणि आम्ही चाललो आता. 12:30 वाजलं.
चाललं आम्ही घरी उद्या लवकर उठू.
चला घरी.
आमच्या इथे भूत आले बघा बघा.
अरे कहना क्या चाहते हो?
कुठे?
बघा.
ये हो, तू बघ, तू बघ, हे तू बघ तिथे टेम्पोची इथं. चालले आईच्या घरी आता.
उद्या मस्ती नाही करायच्या.
चला पप्पा. कसलं भारी वाटतं बघा आमचं मंदिर, खतरनाक.
तर वाजलेत 12:45 आणि आत्ता अजून दिदीचा पण घरी आले आणि मी आमची उद्याची ड्रेसिंग पण आत्ता जस्ट स्टिच केलेली आहे. आणि आजचा ब्लॉग आज आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर अजून कोण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दत्त जयंतीला सर्वांनी नक्की या. बाय.